नागोठणे येथे कट रचून इंस्टाग्रामवर प्रेमात फसवले, प्रियकराच्या मदतीने पत्नीने पतीला संपवले. 15 ऑक्टोबर रोजी रायगड पोलीस अधीक्षक श्रीमती आचल दलाल व रोहा उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली नागोठणे पोलीस ठाण्याचे API Shri Sachin Kulkarni, PSI Suraj Patil, Naresh Chalkal, police हवालदार महेश लांगी, प्रशांत भोईर, चंद्रशेखर नागावकर, महिला police head constable Manisha Langi, Deepa Patil, police constable Prakash Hambir यांनी ही कारवाई केली. नागोठणे पोलीस ठाण्यात कृष्णा नामदेव खंडवी याची बेपत्ता झाल्याबाबतची मिसिंग तक्रार दाखल होती. सदर मिसिंग दाखल होताच कोणताही पुरावा किंवा धागादोरा नसताना नागोठणे शहरातील CCTV कॅमेऱ्याचे फुटेज संकलित करून त्याची पाहणी करून त्या आधारे अधिक तपास केला. तसेच मिसिंग व्यक्तीच्या मोबाईल नंबरचा CDR प्राप्त करून त्याचे तांत्रिक विश्लेषण करून त्यामधून संशयित नंबर प्राप्त करून त्यांचा CDR, SDR प्राप्त करण्यात आला. केलेल्या तांत्रिक व वैज्ञानिक तपासाच्या आधारे तपास पथक तयार करून नाशिक तसेच रायगड परिसरामध्ये सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल तपास करण्यात आला असता मयताची पत्नी दीपाली अशोक निरगुडे हिचे व उमेश सदू महाकाळ या दोघांचे 2 वर्षांपासून प्रेमसंबंध असून त्यांना लग्न करण्याचे असल्याने त्या दोघांनी व सुप्रिया प्रकाश चौधरी हिने कटकारस्थान रचून एक खोटे इंस्टाग्रामवर पायल वारगुडे नावाचे अकाउंट ओपन केले व मिसिंग व्यक्ती याच्याशी सुप्रिया चौधरी हिने व्हॉइस कॉल करून प्रेमाचे खोटे संबंध जुळवले. तसेच सदर व्यक्तींवर दोष येऊ नये म्हणून वेगवेगळ्या व्यक्तींच्या स्कॅनरवरती 3 वेळा 2000 रुपये, 80,000 रुपये व 60,000 असे मिसिंग व्यक्तीकडून स्वीकारून त्यास 10 ऑक्टोबर रोजी भेटायला येतो असं सांगून उमेश महाकाळ व सुप्रिया चौधरी हे मोटरसायकलवर आले व उमेश महाकाळ यांनी तोंडाला रुमाल व सुप्रिया हिने स्कार्फ बांधून स्वतःची ओळख पटू नये म्हणून आरोपी दीपाली, उमेश व सुप्रिया यांनी ठरवलेल्या कटाप्रमाणे मिसिंग व्यक्ती कृष्णा खंडवी याला नागोठणे ST स्टँडवर बोलावून त्यास मोटरसायकलवर उमेश महाकाळ व सुप्रिया चौधरी यांनी मध्ये बसवून त्यास प्रेमाच्या खोट्या जाळ्यात फसवून अपहरण करून वासगाव येथील जंगल भागात नेऊन उमेश महाकाळ यांनी मिसिंग व्यक्तीच्या पाठीमागून आरोपी उमेश याने ओढणीने गळा आवळून खाली पाठीवर व डोक्यावर आपटून मरेपर्यंत गळा आवळून खून केला व निश्चित पडल्यानंतर मेल्याची खात्री करण्याकरता पुन्हा मयताच्या बुटाची लेस काढून ती मानेभोवती आवळून मानेला बांधून ठेवली व मिसिंग व्यक्ती मयत झाल्याची खात्री झाल्याने कटात ठरल्याने त्याची ओळख पटू नये म्हणून त्याचा चेहरा, हात व छातीवरती कोणत्या तरी केमिकल टाकून पुरावा नष्ट केला. तसेच मयत त्याच्या खिशातून त्याचा मोबाईल काढून तो पाली येथे त्याच्यातील सिम कार्ड काढून मोबाईल फोडून फेकून दिला. नमूद गुन्हा दाखल आहे व 3 आरोपींना अटक केली असून अधिक तपास नागोठणे पोलीस करतायत.